घोरपडे बंधूंसारखा दोरीवरून वर येत आहे.
गुड मॉर्निंग मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज मी सांकशी किल्ला या ठिकाणी आलेलो आहे. तर हे ठिकाण येतं तालुका Pen, जिल्हा Raigad या ठिकाणी सांकशी किल्ल्यावरती चाललो आहे. आता सध्या मी पायथ्याला आहे. थोडा रोड कन्फ्यूज आहे. इथे शेड आहे बघा, त्या शेडचे इथं गाड्या लावायच्यात आणि तो पैलवान आहे, त्या पैलवानाच्या पलीकडे एक दर्गा आहे बघा, ते लक्षात ठेवा. आणि दर्गाच्या समोर बघा हे अशा टाईपचं इथं काहीतरी बांधकाम केलेलं आहे. इथे एक असं छोटं घर आहे, इथं आहे. आणि इथं बघा किल्ल्याचा बोर्ड आहे, किल्ले सांकशी.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला परिसर म्हणजेच की हा सांकशी किल्ला. जवळचे गाव बळवली आणि भेडेवाडी, डोंगररांग कर्जत पनवेल आहे.
तर ह्या रोड ह्या गडावरती मला असं वाटतं किल्ल्यावरती ह्या की जास्त लोक येत नसणार आहे, कारण की ह्या वाटेवरूनच समजतं.
चहूबाजूंना झाडे आणि त्याच्यामधून ही पायवाट आणि वाटेला कोणीही वाटसरू नाही शिवाय आम्ही तिघे. हा ट्रॅक करत असताना आपल्याला भरपूर प्रकारच्या वनस्पती या जंगलामध्ये पाहायला मिळतील. फुलं वेगवेगळी, झाडे, औषधी वनस्पती. या पठारावरून किल्ल्यावर जायला दोन वाटा आहेत. एक समोरच्या बाजूने तर दुसरी उजव्या कड्याला वळसा घालून वर जाते. समोरून किल्ल्यावर जाणारी वाट बाबूजी धीरे चलना वरना फिसल जाओगे अशी क्षणाक्षणाला आठवण करून देणारी असल्याने कातळातील खोपण्या जरा जपूनच चढाव्या लागतात, नाहीतर पडण्याची दाट शक्यता असते, ही आपण फेटाळू शकत नाही.
हे बघा, आता रशी लावलेली आहे इथं. रशीला पकडत पकडत वरती जायचं.
मित्रांनो, हा जो साक्षी किल्ला आहे तो राणा कंस या राजाने बांधलेला आहे.
सांकशी किल्ल्याची राजधानी त्या काळातली हमरापूर म्हणून गाव आहे आणि ते हल्ली गणेश बाप्पांची मूर्ती तसेच देवीची मूर्तीसाठी सुप्रसिद्ध गाव आहे.
पूर्वी पेनचा उल्लेख तालुका सांकशी सज्जा अवचितगड प्रांत कल्याण असाच ऐतिहासिक कागदपत्रात आढळतो. सांकशी हा किल्ला राणा कंस या राजाने बांधला. त्याची राजधानी होती हेरमपूर म्हणजेच की आजचे हमरापूर. आजही हमरापूर गावात फिरले तर प्राचीन अवशेष आढळतात. राणा कंसाच्या काळात सांकशाही म्हणजे बौद्धीन किल्ल्यावरून या सांकशी तालुक्यात कारभार चाले.
अशा प्रकारे क्विंटनचं पोत घोरपडे बंधूंसारखा दोरीवरून वर येत आहे. हा आहे महाराजांचा मावळा.
हा खूप रिस्की पॅच होता, हा रस्सीनंच आपल्याला वरती चढता येतं.
खरं तर इथं हा कवर करताना थोडंसं डेअरिंग आपल्यात असणं खूप महत्त्वाचं आहे. आत्मविश्वास हा तुटला नाही पाहिजे आपला. रस्सी तुटली तरी चा चालेल एक वेळेस, पण आत्मविश्वास आपला तुटला नाही पाहिजे. तर हे रस्सीनं आता हा राहुलभाई परत खाली चालला आहे, कारण आमची पा पाण्याचं तळं बघा, पाणी बऱ्यापैकी चांगलं स्वच्छ आहे. आणि शक्यतो गडावरती असे जे पाण्याचे तळे असतील तर तिथं कुणी आंघोळ वगैरे करण्याचा प्रयत्न करू नका.
या किल्ल्यावर इतक्या प्रचंड संख्येने टाके आहेत की हा किल्ला टाक्यांचा किल्ला म्हणून ओळखला जावा. त्यावेळी किल्ल्यावर किल्लेदार म्हणून पूड व पालेगार असत. हे पालेगार एकमेकावर स्वारी करून किल्ले ताब्यात घेत. सागरगडच्या पालेगाराने राणासंगच्या सांकशीवर स्वारी करून त्याचे राज्य बुडवले. हा किल्ला सह्याद्रीची एक डोंगर रांग खंडाळा घाटाच्या अलीकडे माणिकगडच्या पश्चिमेला पसरलेला आहे.
असा नजारा बघायला भेटतोय वरती, जबर
हा ट्रॅक तुम्ही सहज पंचेचाळीस ते पन्नास मिनिटांमध्ये सर करू शकता.
वरती आलोय आणि असा बघा नजारा आहे.
पण काही मित्र आपले असे असतात, फक्त हे बघा
माझा एक व्हिडिओ काढ ना असा खालून वर सांगतात ना.
काय करायचं मित्रांनो, हे मित्र असेच असतात, माझा फोटो काढ, व्हिडिओ काढ. आपण किल्ल्यावरती पोहोचल्यानंतर आपल्याला चारही बाजूने व्ह्यू आपण बघू शकतो. सह्याद्रीची भली मोठी रांग देखील या किल्ल्यावरून पाहू शकतो.
गाईज आम्ही नाश्ता करतोय आता, फिनिश केलं जवळजवळ. मस्तपैकी घरून ब- बनवून आलेत राहुल भाईनी उपमा, तुपातील उपमा. या ठिकाणी काय नाही मित्रांनो, ह्या पाण्याच्या तळ्याच्या साईडला असं छोटे छोटं असं होल आहे ते, तर हे का होल असतील, कशामुळं, काय कारण आहे याचं, काय कुणाला माहिती असेल तर तुम्ही कन कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हे बघा असं असं खोल अशी दरी आहे इथे. आणि असं सूट सूट काय बघा, आणि असं आहे बघा, तो मोठाची मोठा कडा दिसतो बघा. तिकडं जायला अजिबात रोड नाही आहे. तिकडं मला वाटतं ध्वजासाठी तिथं स्तंभ उभा आहे तिथे, आणि इथे अशी खोल दरी आहे इथे.
पूर्ण खोलदरी आहे ते. मित्रांनो, हा सगळा जो भाग बघताय तो सगळा पेनला रोड जातो बघा, तो तो सगळा पेन भाग आहे. आणि इकडून पुढे गेलं की कर्नाळा साईडला हा रोड आहे. आणि आता आपला हा गड पूर्णपणे बऱ्यापैकी पूर्ण फिरायचा झालेला आहे गड आपला. आणि आता आपण हळूहळू खाली उतरतो. आपण सांकशीचा किल्ला जवळजवळ पंच्याहत्तर टक्के एवढा उतरलेला आहे. अजून फक्त पंधरा मिनटं बाकी आहेत उतरण्यासाठी. तर त्याआधी मी तुम्हाला एक नजारा दाखवतो, तो पहा, ते बघा, तो आहे तो माणिकगड. आणि इथे समोर आपल्याला पाहायला मिळतोय सुळका, तो आहे कर्नाळा किल्ला. जवळजवळ पंधरा मिनटं एवढं फक्त आपलं उतरायचं राहिले. पंधरा मिनटाच्या आतमध्ये आपण खाली पायथ्याशी पोचतोय, म्हणजे हा किल्ला जो आहे तो खाली उतरतोय. तर मित्रांनो, फायनली हा जो ट्रॅक आहे कंप्लीट उतरून झालेला आहे, शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के. स्टार्टिंग पॉईंटच्या तिथं आलो आहे. दर्गा इथे शेड आहे बाईक लावण्यासाठी आणि तिकडून रोड आलेला आहे. इथे एक झाड आहे बघा आणि त्याला असं गेट केलेलं आहे. पहिलवान, दोन शब्द एक्सपिरियन्स.
एकदम सुखरूपरित्या आम्ही ट्रेक करून आलेलो आहे. ट्रेकला येताना पावसाच्या ह्याच्यात शेवाळलेलं भरपूर स्पॅच आहे, त्यामुळे चांगला शूज घालून या. तसं तर आपला कातळ खडा कातळ धोका देणार नाही, रशीचा स्पॅच आहे. व्यवस्थित जो अनुभवी आहेत त्यांनीच या. जय शिवराय.
जय शिवराय, जय शंभूराज. हा डि हा व्हिडिओ इथंच संपवत आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन कोण आलेलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा, बाय बाय.